मुला मुलीची पसंती पण cibil स्कोर ठरला व्हिलन. लग्न ठरवताना मुलाचा cibil केला चेक, मुलगा निघाला कर्जबाजारी आणि मुलाचे लग्न मोडले. मित्रांनो, लग्न म्हटलं की काही विचारू नका, नुसती गडबड असते. मुली पाहण्याचा कार्यक्रम, मग पोहे, चहा, लाजणं, मुरडणं, काही बोलायला नको. मुलगी पाहायचा कार्यक्रम झाला की मग मुलीच्या मनात धाकधूक सुरू होते. मुलगी पसंत आहे की नाही, मुलगी पसंत झाली की मग पुन्हा बैठक आणि लग्नाची बोलणी सुरू होते. लग्न ठरवताना मुलगा काय करतो, मुलाचं घरदान कसं आहे, मुलाला काही व्यसन वगैरे तर नाही ना, जमीन जुमला या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. जास्त पगाराची नोकरी नाही, सरकारी नोकरी नाही, मुलगा व्यसनी आहे, मुलाला जमीन नाही, अशा अनेक कारणांमुळे लग्न मोडल्याचं तुम्ही ऐकलं असेल. याचा अनुभव प्रत्येकाने घेतलाही असेल. तुम्हालाही तुमचा एखादा पाहुणा, एखादा मित्र याने कॉल केला असेल आणि अमुक तमुक मुलगी तुझ्या शेजारी राहते तिची चौकशी केली असेल. दोन्हीकडचे आजकाल चौकशी केल्याशिवाय लग्न करत नाही. पण मंडळी, cibil स्कोर खराब असल्याने लग्न मोडलं असं कधी तुम्ही ऐकलंय का? हो, चक्क cibil स्कोर खराब असल्याने अकोला मधल्या मूर्तिजापूरमध्ये लग्न मोडलंय. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, बँका कर्ज देताना KYC check करत असतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्या पॅन कार्डच्या आधारे तुम्हाला कर्ज देण्याची तुमची लायकी अर्थात पात्रता आहे का हेही चेक केलं जातं. cibil स्कोर म्हणजे प्रत्येकाची कर्ज कुंडलीच असते. या cibil कोणत्या बँकेकडून किती loan घेतले आहे, किती बँकांकडून loan घेतले आहे हे सगळं समजतं. मंडळी, cibil स्कोर मधून कोणी किती हप्ते रेग्युलर भरले आणि कोणी किती बुडवले हे तर लगेचच कळतं. आजकाल चांगले चांगले iPhone, TV, washing machine, fridge, laptop अजून बऱ्याच गोष्टी हल्ली झिरो व्याजदराने मिळतात. त्यामुळे सर्रास लोक हप्त्यावर वस्तू घेत असतात. पण या वस्तू किंवा एखादे कर्ज जर घेतले तर अनेक जण ते वेळेतच फेडतात, तर ते हप्ते भरायचे अनेकांच्या अक्षरशः जीवावर येतं. मग जर ते हप्ते वेळेत दर महिन्याला भरले गेले नाही तर लगेच cibil स्कोर कमी होतो. आपली bank RBI ने दिलेल्या गाईडलाईन्सनुसार आपले नाव cibil म्हणजेच credit India limited information bureau या संस्थेकडे पाठवतात आणि दर महिन्याला आपला cibil स्कोर जनरेट होतो. तर मंडळी, झालं असं की मूर्तिजापूर शहरातील एक कुटुंब मुलगी पाहायला जाते. दोन्ही कडच्यांना स्थळ पसंत पडते. मग पुढची बोलणी करण्यासाठी मुलीकडचे मुलाच्या घरी येतात. साहजिक आहे, मुलाची ते सर्व चौकशी करणार. तसे त्यांनी सर्व विचारपूस केली. मुलीचा मामा हुशार आणि चॅप्टर होता. त्याने मुलाला तुमचा cibil स्कोर किती आहे अशी विचारणा केली. तसे मुलाच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले मामाला दिसले. मुलगा पण हुशार आणि मुलाच्या घरचे तर त्याहून हुशार. मुलाच्या घरच्यांनी तो प्रश्न टाळायचा प्रयत्न केला.
मुलगा पण थोडा बावचळला होता. मुलाचे ततपप व्हायला लागले. मुलीच्या घरच्यांच्या आणि शकुनी मामाच्या हे लक्षात आलं. खरं तर शकुनी नाही, शहाणा मामा म्हणावं लागेल, कारण मामा cibil score check करण्याच्या भूमिकेवर कायम राहिला आणि मामा हट्टालाच पेटला. शेवटी होय नाही करत मुलाच्या घरच्यांनी cibil check करण्यासाठी होकार दिला. तसा मामा खुश झाला, पण मुलाने मात्र रुमालाने घाम पुसत पुसतच पॅन नंबर दिला. मामाने लगेच मोबाईल काढला आणि लगेचच मोबाईल मधील एका ऍपद्वारे मुलाचा cibil score check केला. जसा मुलाचा cibil check केला तसं मुलाची कर्जाची कुंडलीच बाहेर आली. मामा आणि मुलीच्या घरचे बघतायत तर काय, मुलाच्या नावावर कर्जाचा हो भला मोठा डोंगर. अनेक कर्जाचे हप्ते बाउन्स झालेले दिसले. मुलाच्या मोबाईल, घरातला फ्रीज, टीव्ही सगळ्याच वस्तू हप्त्याने घेतल्याचे दिसले. त्यात हप्ते 3 महिन्यापेक्षा जास्त थकल्याने cibil स्कोर न सांगण्यासारखा होता. थोडक्यात मुलगा कर्जबाजारी आहे हे हुशार मामा आणि मुलीच्या घरच्यांच्या लक्षात आलं. मुलगा आणि मुलाच्या घरच्यांना तोंडात मारल्यासारखं वाटत होतं, पण त्यांनी मान खाली टाकली होती. cibil स्कोर खराब असल्याने मुलीचा मामा म्हणाला, जर मुलगा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल तर आम्ही आमची मुलगी का द्यायची? आम्हाला हे लग्न करायचे नाही. खेळीमेळीचे वातावरण गंभीर झाले आणि सर्व मुलीकडची मंडळी उठून निघून गेले. या आजकालच्या बदलत्या काळात असेच हुशारीने वागण्याची गरज आहे मित्रांनो, नाहीतर आपली मुलगी, आपली भाची, आपली ताई अशा कर्जबारी मुलाशी लग्न होण्यापासून वाचेल. या सर्व प्रकरणामुळे सर्वांना साक्षरतेचा चांगलाच धडा मिळाला अशी चर्चा सगळीकडे झाली आहे. मंडळी, जे झाले ते योग्य झाले का नाही झाले, तुम्हाला काय वाटते? लग्न ठरवताना मुलाचा cibil score check केला पाहिजे का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा Inside Story. नमस्कार.